बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. तांत्रिक बिघाडामुळे एअर इंडियाचे अहमदाबादहून लंडनला जाणारे विमान रद्द करण्यात आले आहे. उड्डाण क्रमांक AI 159 हे दुपारी 1:10 अहमदाबादहून लंडनला जाणार होते. 12 जून रोजी झालेल्या विमान अपघातानंतर अहमदाबादहून लंडनला जाणारे हे पहिलेच विमान होते. मिळालेल्या माहितीनुसार उड्डाणाच्या काही तास आधी ही तांत्रिक बिघाड आढळून आली. मिळालेल्या माहितीनुसार आजची फ्लाईट उद्या शेड्यूल केली जाईल. या फ्लाईटमधील प्रवासी प्रतीक पांड्या म्हणाले, अशा प्रकारे जनतेला त्रास देऊ नका. इथे आल्यानंतर तुम्ही सांगता की फ्लाईट रद्द झाली आहे. आता 250 लोक काय करतील, ते कुठे राहतील? एअरलाइन्सकडून योग्य व्यवस्था नाही. यापूर्वी मस्कत, ओमान येथून कोची मार्गे दिल्लीला जाणाऱ्या इंडिगोच्या विमानाला बॉम्बच्या धमकीनंतर नागपूर विमानतळावर आपत्कालीन लँडिंग करावं लागलं. विमानात बॉम्ब ठेवल्याची माहिती एअरलाइन्सला मिळाली होती. यानंतर विमान नागपूरला वळवण्यात आलं आणि ते लँड करण्यात आलं. नागपूरचे DCP Lohit Matani म्हणाले की सर्व प्रवाशांना सुरक्षितपणे विमानातून उतरवण्यात आला आहे आणि विमानाचा शोध घेतला जात आहे. तथापि अद्याप काहीही संशयास्पद आढळलेलं नाही. तत्पूर्वी सोमवारी रात्री सॅन फ्रान्सिस्कोहून मुंबईला जाणाऱ्या एअर इंडियाच्या विमानात तांत्रिक बिघाड झाला, ज्यामुळे मंगळवारी सकाळी कोलकाता विमानतळावर प्रवाशांना विमानातून उतरावं लागलं. फ्लाईट क्रमांक AI 180 Kolkata मार्गे मुंबईला जात होते. बोईंग 777-200 LR world liner विमान 17 जून रोजी रात्री 12:45 कोलकाता येथे वेळेवर पोहोचले. ते पहाटे 2 वाजता मुंबईला रवाना होणार होते. विमानाच्या डाव्या इंजिनमध्ये तांत्रिक बिघाड झाल्यामुळे टेकऑफला उशीर झाला. यानंतर सकाळी 5:20 कॅप्टनने प्रवाशांना विमानातून खाली उतरण्यास सांगितलं. त्यांनी सांगितलं की उड्डाण सुरक्षितता लक्षात घेऊन हा निर्णय घेण्यात आला आहे.
किरीट सोमय्या कुठल्या अधिकारात वर्धा उपजिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयाचा ताबा घेऊन खुर्चीत बसून अधिकार गाजवत आहे, असा संतप्त सवाल काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी उपस्थित केला आहे. यासंबंधी सपकाळ यांनी सोमय्या यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी देखील केली आहे. भाजपचे ज्येष्ठ नेते माजी खासदार किरीट सोमय्या यांचा एक फोटो सध्या समाज माध्यमांवर व्हायरल झाला आहे. यामध्ये ते वर्धा उपजिल्हाधिकाऱ्यांच्या दालनात बसलेले दिसत आहेत. यात ते उपजिल्हाधिकाऱ्यांच्या खुर्चीवर बसले असल्याचा आरोप होत आहे. यावरून सपकाळ यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. हा बिनपगारी फुल अधिकारी कोणी नेमला, असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे. वर्धा येथे उपजिल्हाधिकाऱ्यांच्या खुर्चीत भाजपचे नेते आणि माजी खासदार किरीट सोमय्या जोर जबरदस्तीने बसून कारभार हाकत असल्याचा आरोप करत सोमय्या यांचा एक फोटो सोशल मीडियात व्हायरल झाला आहे. यावरून विरोधी पक्षांच्या नेत्यांनी सोमय्या भाजपवर टीका केली आहे.
भाजपचे किरीट सोमय्या यांनी रोहिंग्या मुस्लिमांच्या दाखल्याच्या विरोधात मोहीम उघडली आहे. राज्यात भाजपची सत्ता असल्याने मनमानी पद्धतीने जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन ते आढावा घेत असल्याचा आरोप यात करण्यात येत आहे. त्यांनी यासाठी सोमवारी वर्धा जिल्ह्याच्या उपजिल्हाधिकारी यांच्या दालनात आढावा घेतला. यावेळी ते अधिकाऱ्यांच्या खुर्चीत बसले असल्याचा आरोप होत आहे.
बीड जिल्ह्यातील संतोष देशमुख हत्या प्रकरणाची सुनावणी पुढे ढकलण्यात आली आहे. विशेष मकोका न्यायालयाचे न्यायाधीश रजेवर असल्यामुळे आज होणारी सुनावणी आता 24 जून रोजी पार पडणार आहे. ही सुनावणी बीड येथील विशेष मकोका न्यायालयात होणार होती. आरोपी वाल्मिक कराड विरुद्ध आरोप निश्चितीबाबत युक्तिवाद होण्याची शक्यता होती. आजच्या सुनावणीत काही महत्त्वाचे मुद्दे मांडले जाणार होते. मात्र न्यायाधीश अनुपस्थितीत असल्यामुळे सर्व कारवाई पुढील तारखेपर्यंत स्थगित करण्यात आली आहे. बीडच्या मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाने संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून सोडलं होतं. या प्रकरणात वाल्मिक कराडसह अन्य आरोपींवर मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली होती. मात्र या घटनेतील कृष्णा आंधळे हा आरोपी अजूनही फरार आहे. मागील सुनावणीत विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी या प्रकरणात आरोप निश्चितीसाठी पुरेसे पुरावे उपलब्ध असल्याने आरोप निश्चिती करण्यात यावी असा अर्ज न्यायालयात सादर केला होता. दुसरीकडे वाल्मिक कराडच्या वकिलांनी अद्याप सरकारी पक्षाकडून डिजिटल पुरावे मिळाले नसल्याचं न्यायालयात नमूद केलं. तसेच कराडच्या दोषमुक्तीचा अर्ज देखील न्यायालयात सादर करण्यात आला आहे. या प्रकरणाची मागील सुनावणी 3 जून रोजी पार पडली होती. या सुनावणीत सरकारी वकील उज्ज्वल निकम उपस्थित होते. सुनावणी दरम्यान आरोपी वाल्मिक कराडच्या आरोप निश्चितीबाबत महत्त्वपूर्ण युक्तिवाद करण्यात आला. तसेच आरोपीच्या वकिलांकडून डिजिटल पुरावे मिळावेत यासाठी मागणी करण्यात आली होती. हाच मुद्दा आजच्या सुनावणीत पुन्हा चर्चेला येणार होता. मात्र विशेष मकोका न्यायालयाचे न्यायाधीश रजेवर असल्यामुळे सुनावणी पुढे ढकलण्यात आली आहे. बीडच्या मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली होती. त्यानंतर त्यांचं कुटुंब मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटण्यासाठी गेलं असता त्यांनी विराज देशमुखच्या शिक्षणाची जबाबदारी स्वीकारली होती. त्यानुसार आज विराज देशमुख सांगली जिल्ह्यातील रेठरे धरण येथील सैनिक शाळेत शिक्षण घेणार आहे. याबाबतचे पत्र वर्षा निवासस्थानी सरपंच संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांना सुपूर्द करण्यात आलं. यावेळी औसा मतदारसंघाचे आमदार अभिमन्यू पवार आणि आमदार सदाभाऊ खोत यांचीही उपस्थिती होती.
शेतकरी नेते राजू शेट्टी यांनी नीती आयोगावर गंभीर आरोप केले आहेत. नीती आयोग उद्योगपतींची रखेल असल्यासारखे वागत असल्याचे राजू शेट्टी यांनी म्हटले आहे. जीएम उत्पादन आणि संशोधनास भारत सरकारने बंदी घातलेली आहे. मात्र दुसरीकडे नीती आयोगाने अमेरिकेत उत्पादित झालेल्या जीएम उत्पादित सोयाबीन, मक्का आणि कृषी उत्पादित पदार्थांवरील आयात कर कमी करून आयात करण्याचा सल्ला दिला आहे. यावरून राजू शेट्टी यांनी निशाणा साधला आहे. या संदर्भात राजू शेट्टी यांनी एका पोस्टच्या माध्यमातून नीती आयोगाच्या निर्णयावर टीका केली आहे. या निर्णयामुळे कृषीप्रधान भारत देशातील सोयाबीन, गहू, भात, मका उत्पादित करणाऱ्यांवर संकट येणार असल्याचा दावा त्यांनी केला आहे.
शेतकऱ्यांची राखरांगोळी करून 16 लाख कोटींचे कर्जे राईट ऑफ करणाऱ्या उद्योगपतींचे उत्पादने निर्यात करण्यासाठी देशाचे नीती आयोग काम करत असल्याचा आरोप देखील राजू शेट्टी यांनी केला आहे. देशाचे नीती आयोग या देशातील उद्योगपतींची रखेल असल्यासारखे वागत आहे. जैवविविधता व मानवी आरोग्यास धोका होईल या कारणांमुळे जीएम उत्पादन व संशोधनास जीएम भारत सरकारने बंदी घातली आहे. मात्र दुसरीकडे नीती आयोगाने अमेरिकेत उत्पादित झालेल्या जीएम उत्पादित सोयाबीन, मका व कृषी उत्पादित पदार्थांच्यावरील आयात कर कमी करून आयात करण्याचा सल्ला दिला आहे. यामुळे कृषीप्रधान भारत देशातील सोयाबीन, गहू, भात व मका उत्पादक शेतकऱ्यांवर संकट येणार आहे. देशभरातील शेतकऱ्यांची राखरांगोळी करून 16 लाख कोटींची कर्जे राईट ऑफ करणाऱ्या उद्योगपतींची उत्पादने निर्यात करण्यासाठी देशाचे नीती आयोग या देशातील उद्योगपतींची रखेल असल्यासारखे वागत आहे.
शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि रोजगार हमी मंत्री भरत गोगावले यांनी काही दिवसांपूर्वी माजी मुख्यमंत्री आणि ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या पत्नी रश्मी ठाकरे यांच्यावर गंभीर आरोप करत वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. यावर आता शिवसेना ठाकरे गटाचे नेते वसंत मोरे यांनी सडकून टीका केली आहे. तसेच भरत गोगावले यांनी त्यांच्या घरात विधानसभा निवडणुकीपूर्वी अघोरी पूजा केली होती असा गंभीर आरोप केलाय. भरत गोगावले यांच्यावर गंभीर आरोप करताना वसंत मोरे म्हणाले होते की त्यांनी विधानसभा निवडणुकीपूर्वी आपल्या घरी अघोरी पूजा केली होती. तसेच 18 ऑक्टोबर 2024 रोजी भरत गोगावले यांनी उज्जैन येथील बागलामुखी देवीच्या मंदिरात 11 महाराजांसोबत पूजा केली. त्यानंतर आपल्या घरी बोलवून पूजा घातली होती. तुमचा तुमच्या कामावर विश्वास नाही का, मग अशा पूजांचा आधार का घेतला, असा सवालही त्यांनी उपस्थित केला आहे. तसेच जर गोगावले यांनी हे नाकारलं तर आम्ही अंधश्रद्धा निर्मूलन समितीकडे तक्रार दाखल करू, असंही मोरे यांनी म्हटलं आहे. भरत गोगावले यांनी रश्मी ठाकरे यांच्यावर गंभीर आरोप केले होते. यावर प्रत्युत्तर देताना वसंत मोरे म्हणाले, रश्मी वहिनी यांच्यावर केलेले चुकीचे आरोप हे भरत गोगावले यांच्या अकलेचे निघालेले दिवाळे आहेत. महिलांनी राजकारणात सहभाग घेतला पाहिजे असं म्हणतात. एखादी महिला नवऱ्याच्या पाठीमागे ठामपणे उभी राहिली असेल तर त्यात काय गैर आहे, असा सवाल वसंत मोरे यांनी विचारला आहे. पुढे बोलताना वसंत मोरे म्हणाले, गोगावले यांना प्रश्न आहे, 17 ऑक्टोबर 2024 रोजी बागलामुखी मंदिरातून पुजारी कशाला आणले होते? ज्या पूजा घातल्या त्या कशाला घातल्या? 11 पुजारी बोलावून त्यांच्याकडून कशाला पूजा केल्या? बाहेर राज्यातून मांत्रिक आणायचे आणि पूजा घालायच्या. निवडणुकीपूर्वी गोगावले यांच्या घरी अघोरी पूजा कशाला घातल्या? ओम फट स्वाहा जे करतात त्यांना आणलं जातं. महाराष्ट्रात अनेक नेते तिथे जातात. 15 लाख रुपये एका पूजेला लागतात, असा गौप्यस्फोट वसंत मोरे यांनी केला आहे. इतकेच नव्हे तर हे आरोप करताना वसंत मोरे यांनी काही व्हिडिओ देखील दाखवले आहेत.
मावळ विधानसभा मतदारसंघातील जनतेला 100 कोटी रुपयात विकत घेत सुनील शेळके आमदार झाला आहे, अशा एकेरी शब्दात ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी सुनील शेळके यांच्यावर पलटवार केला आहे. तर अजित पवार यांचे वक्तव्य सर्वांनी ऐकले आहे, त्यामुळे त्यांनी चोरून म्हटले की सोडून म्हटले हे सर्वांना माहिती असल्याचे संजय राऊत यांनी म्हटले आहे. या माध्यमातून संजय राऊत यांनी अजित पवार यांच्या वक्तव्यावर देखील टीका केली आहे. अजित पवार यांच्याविषयी चुकीचे दाखवण्याची कोणाची हिंमत आहे का, असा प्रश्न संजय राऊत यांनी उपस्थित केलाय. धीरूभाई अंबानी या देशातील एक महत्त्वाचे उद्योजक होते. या देशातील उद्योग आणि व्यापाराला ऊर्जित अवस्था देण्याचे काम धीरूभाई अंबानी यांनी केले आहे. आज त्यांच्या कंपनीचे जे साम्राज्य आहे त्याचा पाया त्यांनीच रचला आहे. धीरूभाई अंबानी यांच्या कारखान्यावर कधीही जप्ती आली नाही, त्यांच्या मागे कधीही ईडी लागलेली नाही, त्यामुळे त्यांनी प्रामाणिकपणे काम केले असेल, अशा शब्दात संजय राऊत यांनी अंबानी यांचे कौतुक केले. त्यामुळे चोऱ्या माऱ्या लबाड्या कोण करते आहे लोकांना माहीत आहे. अजित पवार काय बोलले हे सर्वांनी ऐकले असल्याचे राऊत यांनी म्हटले आहे. संजय राऊत यांनी आमदार सुनील शेळके यांच्यावर एकेरी शब्दात टीका केली. ते म्हणाले, मावळच्या जनतेला विकत घेऊन तू आमदार म्हणून निवडून आला आहेस, त्यामुळे तू आम्हाला सांगू नकोस. शरद पवारांच्या पक्षात निवडून आला आणि अजित पवार यांच्यासोबत तू गेला आहे, त्यामुळे अशा धमकी आम्हाला देऊ नकोस. आम्ही स्वाभिमानी लोक आहोत. तुझ्या मतदारसंघातील इंद्रायणी नदीवरून पूल वाहून गेला, त्यात पर्यटक वाहून गेले असताना लोकप्रतिनिधी म्हणून तुमचे लक्ष कुठे होते, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केलाय. त्यामुळे सुनील शेळके यांनी आम्हाला धमकी देऊ नये, आज तुमची सत्ता आहे उद्या नसेल, असे देखील राऊत यांनी शेळके यांना सुनावले आहे.
विधानसभा अधिवेशनात मराठा आरक्षणाचा मुद्दा मार्गी लावा असं सांगतानाच मी 29 ऑगस्टपर्यंत काहीही बोलणार नाही, मी मुंबईला आलो तर परत जाणार नाही असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला दिला आहे. तर सरकारकडून काम होतात, मात्र अधिकारी चालढकल करत आहेत. शिरसाट यांनी अशा अधिकाऱ्यांना निलंबित करावं, काही अधिकारी सामाजिक न्याय विभाग आणि सरकारला बदनाम करत आहेत असा आरोपही त्यांनी केला. मनोज जरांगे पुढे बोलताना म्हणाले की नोंदी आहेत तरीही जात पडताळणीसाठी वेळ लावत आहेत, त्यामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक आमदाराला आम्ही आंतरवाली सराटीमध्ये बोलवणार आहोत. जे खासदार, आमदार, मंत्री आले ते आपले, जे नाही आलेत त्यावरून मराठा समाजाला कळेल की कोण आपले आणि कोण परके. मनोज जरांगे पाटील म्हणाले की गेली 2 वर्ष आम्ही सर्व आरक्षणासाठी लढत आहोत. आता 29 ऑगस्टपर्यंत काहीही बोलणार नाही. त्यांना लोकप्रतिनिधीमार्फत संदेश पाठवले आहेत. आजपासून 3 महिने त्यांना काहीही बोलणार नाही. 30 जूनच्या अधिवेशनात आमचा विषय मार्गी लावा, आम्ही तिघांच्या डोक्यावर गुलाल टाकू. जर नाही दिला तर मात्र मुंबई सोडणार नाही. आम्हाला आटमूट म्हणू नये म्हणून वाशीपासून वापस येत तुम्हाला वेळ दिला होता. मनोज जरांगे पाटील म्हणाले की अधिकाऱ्यांकडून नोंदी असूनही प्रमाणपत्र दिलं जात नाही. कदाचित अधिकाऱ्यांना यातून पैसे कमवायचे आहेत. अधिकाऱ्यांना गरिबांच्या लेकरांचे नुकसान करायचं आहे का, असा सवालही त्यांनी यावेळी उपस्थित केला. अधिकारी मंत्र्यांना बदनाम करण्याचं काम करत आहेत का? जर अधिकाऱ्यांनी ऐकलं नाही तर त्यांना निलंबित करावं अशी मागणीही त्यांनी केली आहे.
सरकारला बदनाम करण्याचा अधिकाऱ्यांनी जो हट्ट धरला आहे तो त्यांनी बंद केला पाहिजे, नाहीतर आम्हाला अधिकाऱ्यांना घेराव घालावा लागेल.
भारत पाकिस्तान दरम्यान झालेल्या शस्त्रसंधीवरून आता वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी केंद्र सरकारवर तीव्र शब्दात हल्लाबोल केला आहे. युद्धबंदी का जाहीर करावी लागली याचे स्पष्टीकरण केंद्र सरकारने द्यावे अशी मागणी प्रकाश आंबेडकरांनी केली आहे. युद्धबंदी जाहीर केली नसती तर 1971च्या युद्धाची पुनरावृत्ती झाली असती, पण आता आपण ती संधी गमावली असेही ते म्हणाले. शिवाय त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना भित्रे भागुबाई आणि कणा नसलेले नेतृत्व म्हटले आहे. सोमवारी मुंबईत पत्रकार परिषदेत बोलताना आंबेडकर म्हणाले की पुलवामानंतर भारत पाकिस्तान दरम्यान निर्माण झालेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर अवघ्या 3 दिवसात भारतीय वायुदलाने पूर्ण नियंत्रण मिळवले होते. पाकिस्तानकडे ना पुरेसे शस्त्रास्त्र होते ना 7 दिवसांहून अधिक लढण्याची क्षमता. भारत पूर्णपणे वरचढ होता. हीच ती वेळ होती ज्यावेळी आपण 1971चा इतिहास पुन्हा लिहू शकलो असतो, पण केंद्र सरकारने शस्त्रसंधी करून ही संधी गमावली. प्रकाश आंबेडकर पुढे म्हणाले, गेल्या 25 वर्षापासून भारतावर सातत्याने दहशतवादी हल्ले होत आहेत. या हल्ल्यामागे थेट पाकिस्तानच्या लष्कराचा हात आहे. पहलगाम हल्ल्यानंतर भारताकडे पाकिस्तानचा कायमचा बंदोबस्त करण्याची सुवर्ण संधी होती. फक्त दहशतवाद संपवायचा नव्हता तर पाकिस्तानचा देखील खात्मा करायचा होता, पण सरकारने ती दिशा न स्वीकारता माघार घेतली. यावर पंतप्रधान मोदी आणि संपूर्ण सरकारने खुलासा करावा अशी मागणीही त्यांनी केली. देशावर दहशतवादी हल्ले झाले की अमेरिका आपल्याला वाचवायला येत नाही, आपले वीर जवानच आपली रक्षा करतात. म्हणूनच मी पुन्हा पुन्हा सांगतो, आपण मोठी ऐतिहासिक संधी गमावली, असेही आंबेडकर म्हणाले. भारत आणि पाकिस्तान युद्धाचे नियंत्रण हे डोनाल्ड ट्रम्प यांच्याकडे असल्याचं प्रकाश आंबेडकर म्हणाले. ते म्हणाले, पहलगामबाबत जी लढाई झाली त्याचे नियंत्रण हे ट्रम्प यांच्याकडे होते. भारत पाकिस्तानने किती दिवस लढायचे, कधी थांबायचे हे ट्रम्प यांनी ठरवले. ट्रम्प यांनी केलेला दावा खोडून काढण्याची धमकही नरेंद्र मोदी यांच्याकडे नाही.